रंगाचा.
पांढरा झाला तरी तो रंगत.
तेव्हा असा दगड वापरा की ज्याला रंगच नाही असा, आणि त्यावर असं नक्षीकाम करा की ती नक्षी बघितल्याबरोबर हरे राम हरे कृष्णावाल्या परदेशी पाहुण्यांना ते पाहून झटका आला पाहिजे. आणि त्या नक्षीचा एक एक दगड निरखवून हरे राम हरे कृष्णावाल्याच्या हृदयात त्याने प्रवेश केला पाहिजे. हे भव्य आणि दिव्य कार्य केलेलं बघून सबंध जगभर आपल्या गावची कीर्ती होईल.
वा वा, केवढी भव्य योजना.
आवडली ना तुम्हाला? अहो आवडणारच. त्याशिवाय चेअरमन हे नाही सांगितलं त्यांना. त्याचप्रमाणे देवळात चरस, आपू, भांग आणि गांजा या मादक द्रव्याचा पण भरपूर साठा असला पाहिजे. म्हणजे आपला गाव कसा नमुनेदार आहे हे दिसून येईल.
वा वा,
वा पाटील, तुमच्या योजनेचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
तुमच्या योजनेचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
आणि म्हणूनच त्यासाठी आपण सर्वांनी झटलं पाहिजे. दारूसारखं घाणेरडं व्यसन गावातून फार नाहीसं झालं पाहिजे.
सर्वांनी दारू सोडलीच पाहिजे. दारू न पिण्याची शपथ घेतली पाहिजे.
परवा आखाडी एकादशीच्या निमित्ताने सगळ्या गावातल्या लोकांनी सामुदायिक रीती शपथ घेतलीच आहे. यापुढे कोणीही दारू पिणार नाही.
केव्हाही स्वदेशी मालाला आपलं उत्तेजन हे आमचं ब्रीद आहे. सरपंच, चेअरमन आणि सेक्रेटरी प्रत्येकाच्या घरोघर जाऊन हात जोडून सांगा, बाबांनो, दारूमुळे संसाराचा सत्यानाश होतो, म्हणून दारू पिऊ नका. आणि जर प्यायचीच झाली तर स्वदेशी प्या. अरे दगड्या, अरे दगड्या,
जी महाराज.
आण पाहू आपलं कंडिशन. काय रे, देशीचा आहे ना?
होय होय, देशीच आहे.
आपल्या गंगूच्या नवे नवे गंगेच्या पवित्र पाण्यात बुडून आणल्याच नाही या बाटल्या.
होय, आपल्या गंगूच्या नव्हे गंगेच्या पाण्यात बुडून आणले.
शाबास मंडळी, घ्या घ्या आता ही देशी दारू पवित्र आहे. सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी घ्या. दगड्या वरती रे लवकर.
धनी, थांबा थोडं.
अरे पाहुण्याला द्या अगोदर. मंडळी घ्या घ्या, आता ही देशी दारू पवित्र आहे. येस. जगळे
जी मालक.
अरे त्या मटणाच्या आणि मच्छीच्या प्लेट सांग.
आणतो मालक.
ए गपची बडा. आवडतो तुम्हाला मच्छी?
त्याचा संसार चालला पाहिजे, त्याच्या धंद्यात त्याला दोन पैसे मिळाले पाहिजेत, त्याची अधिकाधिक भरभराट व्हायला पाहिजे. म्हणून आपण ही मटण मच्छी खाल्लीच पाहिजे.
आणखी काय काय खाल्लं पाहिजे?
उकडलेल्या भाज्या, सडलेल्या भाज्या, रानटी झाडाचा पाला, कंदमुळं हे जर आपण खाल्लं नाही तर आपल्या शरीराला विटॅमिन्स मिळणार नाहीत आणि आपण दिवसेंदिवस बोडके होत जाऊ.
ए बोल ना.
शिवाय कोळी, खाटी, भाजीवाले मित्राच्या धंद्यावर कदा नाही करणार. तेव्हा मित्रांनो, भरपूर प्यायला, भरपूर खायला शिका. नवे नवे या सर्वांना सांगा. त्यामुळं प्रजा उत्पन्नात हातभार लागून आपला देश, गाव कसा भरभराटीस येऊन त्याच्यावर रेशनिंगची प्रथा सुरू करता येईल.
धन्य धन्य तुमची पाटी. इतकंच नव्हे थोर पुढारी लाभला आम्हाला. बरं पाटील, उद्या आपल्याला तालुक्याला जायचे आहे, लक्षात आहे ना?
अहो चेअरमन, विसरेन कसा मी? सरकारकडून पैसे मिळाल्यानंतर त्याची वाटणी कशी काय करायची ते कालच्या मीटिंग मध्ये ठरलं आहे. एक लक्षात ठेवा, जो तो आपल्याला विरोध करील, आपल्या विरोध आवाज उठवील, त्याच्या तोंडाला पैशाचं कुलूप लावा. ज्याचा विरोधी आवाज मोठा त्याच्या तोंडाला पैशाचं कुलूप मोठं. समजलात
आणखी एक सांगायचं विसरलाच पाटील.
काय हो सरपंच?
ते हो, आपल्या पारूबद्दल नाही म्हणजे चेअरमन आणि सेक्रेटरीच्या कानावर घातलेलं बरं.
ते होय, आलं लक्षात. मंडळी, पारू ही आपल्या गावची तमासगिरी, ती आपणा सर्वांची आहे. ती आपल्या सगळ्या लहान पोराला नाच दाखवते, नृत्य दाखवते, म्हणजे ती आपल्या गावाला भूषण नाही का? म्हणून म्हणून तिला एक शानदार वाडा बांधून दिला पाहिजे.
दिलाच पाहिजे.
पारू, होऊन जाऊ एक जास्त लावणी.
असं म्हणता.
अरे.
आपला
सप्तसुरांची.
वा वा वा, इकडे पारू सोन्याचं कळ आहे, सोन्याचं कळ आहे.
दगडे
हा
बरं पाटील,
बरं पाटील, निघतो आम्ही.
निघतो आम्ही.
या या, हा
राम राम.
राम राम.
या या, राम राम.
दगडे कुणकुण रस्ता आहे रे, काही कळत नाही आता.
काय रंगनाथ, कस काय झाली तुझी बाहेर गावची सफर?
इकडे रस्ता आहे. फारच छान.
अरे या गावचा राजा होणार आहे तू राजा, तेव्हा तुला या बाहेरच्या जगाचा अनुभव हा घेतलाच पाहिजे. बरं, मी चावडीवर जाऊन येतो. माझ्याकडे जर कुणी आलं तर दे पाठवून त्यांना तिकडे. हो.
दगडो,
दगडू,
जी मालक.
अरे हे सामान आत नेऊन ठेव बघू.
का भाचे, आता भटकणं पुरे म्हटलं, जरा घराकडे लक्ष द्याल तर बरं होईल म्हणतो मी. वडिलांच्या मागे ही इस्टेट सांभाळायची कोणी, नाहीतर पाटील सगळी इस्टेट तुझ्या सावत्र भावाच्या नावावर म्हणजे गंगारामाच्या नावावर करून टाकतील. मग तुम्ही बसा हात चोळीत.
म्हणजे काय करू म्हणतात?
काय करू म्हणून काय विचारतोस? अरे त्याला नोकराप्रमाणे वागव, त्याच्याकडून काम करून घे, नाही नाही ते खोटे आळ घाल त्याच्या, म्हणजे पाटलाच्या मनात त्याच्याबद्दल तिरस्कार उत्पन्न होईल.
काय सांगता का मावशी?
ती काळजी आहे की नाही तुला? जा प्रथम तेल घेऊन ये, बाहेर गाऊन थकून आलाय तो, त्याच्या पायाला मालिश कर.
पण नोकर आहेत घरात मामा.
मला दुरुत्तर करता गाढवा, एवढा कळत नाही तुला? घरातले नोकर कमी करायचे आहेत, फारच माजले आहेत ते. दगडू, तेलाची बाटली आण.
चांगलं तो जरा ठेवला ये.
मला तर वाटतं मी 10-20 मैल तरी चाललो असेल. अजून त्या पारूचं घर किती लांब आहे?
ते काय आलं की? अहो एवढा पल्याला चौक पार केला की पारूच घर आलंच म्हणून समजा.
तू मागापासून हेच म्हणत आहेस, हा चौक पार केला की पारूच घर आलं म्हणून.
मालक अजून एक मैल सुद्धा झालं ना सर.
अरे अरे पण माझे पाय दुखायला लागले ना.
हो पण जरा धीर धरा. आता आपण पारूच्या घरी गेलो की ती तुमचे पाय चेपील, तेल लावून पार रेगडील तुम्हाला. अहो एवढी एक आळी ओलांडली का नाही पारूची गल्ली आलीच म्हणून समजा.
मग चला तर. अहो दगडूबा लवकर चला.
हो हो पण जरा धीर धरा, धीर धरा. मालक तुम्ही सेठ माणसं, त्याशिवाय पाटलाचे मुलगे, मग तुम्ही आपल्या रुबाबात वागलं पाहिजे तिथं गेल्यावर, बर का? आणि पैक्याची थैली पण मोकळी सोडली पाहिजे. एकदा का पैक्याची थैली मोकळी सोडली की हीच काय 10 पारू तुमच्यामुळे गोंडा घोलतील. आणि बर का, तिथे गेल्या बरोबर तिच्या पाठीवर थाप मारून अक्षर बाबा सांगायचं बर का.
अरे पण काय सांगायचं?
पारू पारू माझ्या घरी चल.
माझ्या घरी
झाली मला त्याचा पारूला सांगा.
असं वय? अरे पाटलाचा पोरगा मी, बापाने ठेवलेले पैसे पोराने उधळायचे नाही तर त्या पैशाचा काय उपयोग? मला लक्ष्मीदास होण्यापेक्षा लक्ष्मीपती होणं अधिक आवडलं बघ दगडू. अरे इतकंच काय, तू सांगशील तेवढ्या पारू आणून एक जमान खाणं उघडूया दगडू.
मग तर लयच मस्त झालं. मी तुमच्या पाशीच आहे, तसं राजा आणि दिलदार व्हायचा तुम्ही.
अरे बापाने ठेवलेला पैशाचा उपयोग आता घ्यायचा नाही तर केव्हा? बाप मेल्यावर इस्टेटसाठी भांडण्यापेक्षा, इस्टेट वकिलांच्या घशात कोंबण्यापेक्षा चैन करून उधळेल काय वाईट?
काहीच वाईट नाही.
चल लवकर चल. काय रे, आली की नाही पारूची गल्ली अजून?
आली आली ती पहाली.
कोण?
अव तो पारूचा चमचा. मालक 10ची नोट काढा बघू.
कशाला पारूच्या हातात कोंबायला? ए मी कोंबणार तुझ्या हातात.
अहो तिच्या हातात जर 10ची नोट ठेवली ना, तिच्या आहे ना त्याच्या हातात टेकाव पाहिजे.
म्हणजे
रंगनाथराव, अजून तुम्ही रंगबाजी केली नाही तेव्हा तुम्हाला यातलं काय पण उमगायचं नाही बघा. मी आज सांगतो असं करा, त्या चमच्याच्या हातात 10ची नोट ठेवली की आपण पारूच्या बोळाजवळ गेलो म्हणून समजा. फक्त बोळाच तिला चौकात ती पारू आपली झालीच म्हणून समजा.
पंत रंगबाजी काही समजलं नाही गड्या.
मी शिकवीन तुम्हाला रंगबाजी कराया, पण पारू तुमच्यावर खुश होईल तवा हजाराच्या नोटाच्या पाय घड्या घालून तुम्ही तिला तुमच्या वाड्यात घेऊन जा.
काय म्हणतो काय दगड्या, हजारांच्या नोटांच्या पाय घड्या? अरे दगड्या, माझा बाप येडा होईल रे.
हो झाला तर, पण पारू तुमच्या गळ्याला मिठी मारून म्हणेल, माझा राजा, माझा चिमण्या. त्याचं काय?
मी राजा, मी चिमण्या.
मग आण ती इकडे नोट.
बरं बरं आलो, आताच जातो आणि बोलावतो. बरं अहो बक्षीस दिला परत मागू नाही माणसाला.
एवढं कळतं का? मग उसना हो कशाला आणतोस लेकर? मग जा बरं, धावत जा आणि पळत ये.
नाही पळत जा आणि धावत ये जा. हे असं हा बघा मालक, रंग बारीने नोटाची खिरापत वाटावी लागते. सांगा पाहू, तयारी आहे की नाही तुमची?
हो हो, अरे बाप कमायचा पैसा उडाय, बापान ठेवलेला पैशाचा उपयोग आता घ्यायचा नाही तर केव्हा? हे बघ, तू मला रंगबाजी शिकव, आजपासून तू माझा गुरु, मग कर बघ तुझी करामत सुरू.
पाहिलं तुम्ही? सुरू मानल्या बरोबर. ते पहा, ते पहा, तुमची पारू येते आहे. मालक, आओ मालक, दोन नोटा काढा बघू.
अरे पण ही बोलत का नाही आणि अशी लांब उभी का?
अहो ही रागवली आहे तुमच्यावर, रागवली आहे.
मग तिला 10ची नोट देऊ का?
अहो धनी, 10च्या नोटीने काय होणार आहे तिला? 100च्या नोटा ठेवा तिच्या हातात. बघा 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 कशी चोरून बघते तुझ्या. बघा बघा. मग काय मग खुश.
एकदम खुश.
आज काय गंमत.
का आणखी एक नोट देऊ? आत्ता का बाहेर? अगं 100च्या नोटी काय घेऊन बसलीस, हजाराच्या नोटा तुझ्यावरून उधळीन.
बाई बाई बाई, हजारोंच्या नोटा माझ्याकरता उडवल्या.
बर
मी नाही चा, तुम्हीच माझ्या घरी या.
वा, मग बरंच झालं, म्हणजे तुझ्या होटावरचं अमृत तरी प्राशन करायला मिळेल मला.
चला आता.
खुश आहेस ना? अरे यांच्या बापाचा पैसा आणि पोराची रंगबाजी.
आणि मध्ये आपली चेन बाजी.
अरे अजून पारू कशी आली नाही?
अहो धनी, रातभर दमले आहे बिचारे. नाही म्हणजे तुम्ही दमवले आहे तिला.
म्हणून काय झालं, पैसे मोडले त्याचे तिला. बाकी दगडू पारू म्हणजे हापूसचा पिकलेला आंबा आहे, नुसत्या वासाने मन मोहून जातंय बघ. मग जवळ घ्यायचं तर राहिलंच बाजूला.
एका आंब्याचा वास घेऊ की दोन आंब्याचा? त्या आईला म्हणजे तुमच्या दोन्ही बी हात तिकडे वळाले म्हणा की.
<laughs> तोंडाला लावला की सोडावाचं वाटत नाही. जा पाव अजून काय नाही ते पाहुणे, मला तुझ्याशिवाय एक मिनिट चैन पडत नाही. हा जा आता.
हा, हे 100 रुपये घे तुला, जा आता.
खांद्यावरून घेऊन येतो पारूला.
या रंगबाजीला करून तू माझा वास्तविक तुला गुरुदक्षिणा यापेक्षा जास्त द्यायला हवी. जा लवकर. खांद्यावरून घेऊन येतो पारूला. त्याचप्रमाणे मी तुझ्या वाट्याकडे केव्हापासून डोळे लावून बसला आहे, पण तुझा मात्र पत्ता नाही.
बाई बाई बाई, गुन्हा झाला हो माझा, क्षमा करा. पुन्हा आता असा वेळ लागायचा नाही बर का.
दगड्या, अरे ते आपल्या बागेतल्या झाडांना पाणी घालायचं आहे तुला.
हो हो, त्या बरंच आहे की आमचं मालक पया भेटल्या बरोबर आम्हाला कटवाय सुरत. बरं जाऊन द्या, 100 रुपये तर मिळाले ना, नंतर झालं. यांची रंगबाजी संपल्यावर आठवण होईल येणार दगड्याची त्यांना.
तुमचा हा नोकर मोठा हुशार आहे.
खरंच हुशार आहे तो, त्याला मी नेहमीच खुश ठेवतो. त्याला मी आता तुझ्याकडेच पाठवणार होतो.
मला वाटलं तुम्हाला माझ्याशिवाय चैन पडणार नाही म्हणून आंघोळ केल्याबरोबर ओला भिजलेलं लुगडं तसंच नाणे ठेवून बहिणी इकडे आले. मनात म्हटलं लुगडा धुवायला उशीर होणार आणि उशीर झाला म्हणजे स्वारी रागवणार.
पारू, तू किती किती गोड बोलतेस, अगदी हापूस आंब्यासारखी.
ईश्य, मी हापूस आंबा. बाई बाई बाई,
म्हणूनच मला तुझ्याशिवाय चैन पडत नाही.
पण रातभर होतात ना तुम्ही खुशी?
तू खुशीत आणि मी खुशीत, खरं का नाही?
तुमचं आहो, पण तुमच्या नादात माझी घरची कामे तशीच राहिली. आता तरी जाऊ द्या मला.
अगं पण इतकी घाई कशाला? तुझा लुगडं जायला पुष्कळ माणसं आहेत आपल्याकडे. आत्ताच कोणाला तरी बोलवतो, मग तर झाला. हे तिच्याकडे काय बघतोस? ती लाकडाची मुळे हात ठेवून ये आणि ह्या पारूचं लुगडं तिच्या घरी जाऊन धुवून घेऊन ये आणि नदीवर जाऊन धुवून वाळून आण. जा लवकर.
पण मी खूप दमलो रे.
दमाला काय झालं तुला? तुला ढोंग करू नकोस, मी फसणार नाही. जा ती लाकडाची मुळे हात ठेवून ये. माझ्या लाडके, झालं ना आता तुझ्या मनासारखं.
कोण हो हा माणूस?
आमचा घरगडी आहे, पक्का ढोंगे, लुच्च्या माणूस आहे, निव्वळ काम चुकारू. माझ्या प्रिय, मी तुझ्यासाठी काय आणलंय ओळख पाहू.
खरंच काय आणला हे?
हा, डोळे मीठ पाहू.
आया, किती किती छान.